भक्त होती, निश्चिम भक्त. जनाबाईच्या जीवनातला एक प्रसंग सांगतो. इतकी निश्चिम भक्त, इतकी निश्चिम भक्त की भगवान पंढरीश परमात्मा जनाबाईशिवाय राहत नव्हता. मी संतांच्या मुखातनं ऐकलेलं आहे की देव मंदिर सोडून कधी कधी जनाबाईकडे धावत जायचा. कोण जनाबाई? सगळ्यांना माहिती आहे. कधी गंगाखेड गेलेला असाना आपण. जनाबाईचा जन्म होण्या अगोदर जनाबाईच्या वडिलांना स्वप्न साक्षात्कार झाला. कारण जनाबाईचा जन्म होण्या अगोदर जनाबाईच्या आई वडिलांना अपत्य नव्हतं. पांडुरंगाकडे यायचे आणि म्हणायचे, देवा अरे हे आमचा नियम चालवण्याकरता कोणीतरी भक्त लागतो, काय तुझ्या मनात आहे देव जाणे. भगवान पंढरीश परमात्म्याने स्वप्न साक्षात्कार दिला आणि सांगितलं, दमा तू विचार करू नकोस, तुझ्या घरीही तुझ्या वारसा चालवण्याकरता एक मुलगी जन्माला येणार आहे. स्वप्न साक्षात्कार. परिणामतः ते झालंही तसं, पण त्या स्वप्नामध्ये सांगितलं ही मुलगी जन्माला आल्यानंतर ती तुमच्याकडे राहणार नाही, तिला तुम्ही दामू शेट्टीकडे समर्पण करा आणि असं कार्य करणार आहे, असं कार्य करणार आहे, ती युगायुगामध्ये तिचं नाव राहणार आहे. महाराज कळलं? स्वप्न साक्षात्कार झालेला होता. कालांतराने दिवस गेले, मुलगी झाली, जरा जरा मोठी झाली, अगदी चालायला वगैरे लागली, थोडं कळायला लागलं तिला. आणि एके दिवशी आई वडिलांनी पंढरपूरच्या पंढरीश परमात्म्याच्या दर्शनाकरिता तिला घेऊन आले. ऐका, जेव्हा तिला घेऊन येतात ना, काय सांगावं महाराज, देवाचं दर्शन झालं आणि जनाबाईच्या मनामध्ये परमात्म्याने जागा केली. नीट आहे का? जनाबाईच्या हृदयामध्ये माझ्या पांडुरंगाने जागा केली. नाथ सांगावं काय, पायरीवर बसली, आई वडिलांना स्पष्ट उत्तर दिलं, बाबा आई आता मी घरी येणार नाही. अगं जने वेडी झालीस का तू, डोकं फिरलंय तुझं, अगं तुझं वय काय, तुझं काय, आणि तू इथे थांबते कशाला? नाही, ऐकायला तयार नव्हती महाराज. जरा विचार करा, फक्त चरित्र तुम्हाला माहिती आहे, त्यातला गाभा सांगतोय मी तुम्हाला. काय निर्धार असेल त्या वयामध्ये की मी आता हेच विठ्ठलच माझे वडील आहेत आणि रुक्माई माझी माता आहे, तुम्हाला माझी चिंता नसावी.
बोलणं खूप सोपं आहे महाराज, पण जरा कल्पना करून बघा. एकुलती एक मुलगी ज्यांची, आणि ती मुलगी पांडुरंग परमात्म्याच्या पायरीवर बसून आपल्या आई वडिलांना हे सांगते की मी आता येऊ शकत नाही. आणि त्यावेळेला जनाबाईच्या वडिलांना स्वप्न साक्षात्काराची आठवण झाली. देवाने सांगितलं होतं एक मुलगी जन्माला येईल पण ती पंढरपुरातच राहील. स्वप्न साक्षात्कारामध्ये जनाईच्या चरित्रामध्ये लिहिले की स्वप्न साक्षात्कारामध्ये सांगितलं होतं की जनाई तुम्ही दामूशेटीला समर्पण करा. स्वप्न साक्षात्कार आठवलेला आहे. विचारच करू लागले महाराज. तितक्यामध्ये दामूशेटी मंदिरात येत होते. ऐका ना, जसे मंदिरामध्ये येत आहेत, दर्शन झालं, बाहेर जाऊ लागले. वर्णन असं येतं की पायरीवर बसलेली जना होती आणि ते आई वडील तिला विनंती करतायत, बेटा अगं असे करू नको, चल ना सोबत चल. नाही, मला यायचं नाही, मी इथेच राहणार आहे. दामाजींनी बघितलं ते काय प्रकार आहे. तितक्यामध्ये दामाजी जनाईकडे जातात, तिच्याकडे पाहू लागले. तिचा तो हट्ट, मला नाही यायचं आता घरी, मला नाही नाही जायचं घरी. असं का होतं महाराज? आ आपण तर पंढरपुरात असल्यावरही घरातच राहतो, पण ती घरून पंढरपुरात आली आणि पंढरपुरातून आता मला घरी जायचं नाही हे म्हणते. जरा कल्पना करा, आपल्या भक्तीमध्ये जनाबाईच्या भक्तीमध्ये किती अंतर आहे महाराज. असं का झालं? एक भजन आहे ना, पंढरीचे भूत मोठे. जनाबाई का जात नव्हते? का जनाबाईला भूत लागलं होतं. कोणतं? हे हे देवळात बसलेलं भूत. लई जबर आहे महाराज. एक तर हे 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 भूत कोणाला लागू नये म्हणून तुकोबाराय सांगतात, बाबा रे त्याच्याकडे जाऊ नका. तुकोबारायांचे प्रमाण आहे काही ठिकाणी, नका जाऊ, एकदा जर त्याचं भूत लागलं ना मग तुम्ही कशातलेच राहत नाही. पण हे भूत सगळ्यांनाच लागल असं नाही. लोक म्हणतात ना, कुठे दही वगैरे खाऊन गेलं स्मशान वाटत भूत लागतं. आणि इथे सुद्धा जो आध्यात्मिक रसपान करून आलेला आहे त्यालाच हे भूत लागतं, भलकोणत्यालाच हे भूत लागत नाही महाराज. कळलं ना? ज्यांनी आत्मतत्वाच्या प्राप्ती करता जीवन समर्पण करण्याचा निर्णय केला ना त्यालाच भूत लागते. हे जनाबाईच्या हृदयात घट्ट बसलाय परमात्मा, मी नाही येणार, मी नाही येणार. आई वडिलांचे डोळे पाणावले. जना अगं अशी वेड्यासारखी करू नको. दामाजी पंत तिथे आले आणि बघितलं महाराज. दामाजींनी बघितलं आणि दामाजी जनाईच्या वडिलांना म्हणतात, नका चिंता करू. आणि मग जनाईचे वडील म्हणतात, स्वप्न साक्षात्कार झाला होता, देवाने सांगितलं होतं की या जनाईला दामाजीकडे ठेवायचंय. यांचा त्यांचा परिचय नाही, दामाजींचा आणि त्यांच्या वडिलांचा. मग म्हणायला लागले, कोण ते दामाजी, कुठं शोधू त्यांना ह्या पंढरपुरामध्ये, कुठे मिळतील मला? दामाजींनी परिचय दिला, मीच ते दामाजी. कथा खूप मोठी आहे. दामाजींनी जनाईला आपल्या घरी नेलं आणि आपल्या घरी नेल्यानंतर तिथेच नामदेवराय दामाजींच्या घरी होते. आणि महाराज जनाईचा विषय काय सांगायचं तुम्हाला, दामाजींचा जो परिवार आहे बराच मोठा परिवार आहे आणि त्या ठिकाणी.